चला, कोण आलं एक जण सीसीला कमेंट करा पटकन. जास्त वेळ नाही लाईव्ह, पंधरा वीस मिनिटच लाईव्ह ठेवणार आहे मी. जास्त वेळ टाईम पण नाही लाईव्ह घ्यायला. दाऱ्यावर येत आपण, त्यामुळं दारे धरत चालू. चला, कमेंट करा पटपट. लाईक डन केलं बाबा कुणी, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कुणी केलं लाईक डन? कमेंट तरी करा. कुणी केलं लाईक डन? चला, कमेंट करा सीसीवरचे सगळे पटापटा. चला बघा, आपलं चालू आहे राजम्याची दारी धरायला. राजम्याच्या दाऱ्यावर येतात. कमेंट करा पटापटा पटा सीसीवरचे सगळेजण. दोन नंबर लाईक डन, धन्यवाद. तीन लाईक डन केलं बाबा, कुणी केलं? धन्यवाद, कमेंट करा.
चला पट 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 कमेंट करा सीसीवरचे सगळेजण. कमेंट अडकल्यात का काय मला कळा ना की. कोणतरी करा कमेंट एक जण. कमेंट करा कोण आहे ते. मी शेतकरी काय? हा कमेंट अशा अडकल्या होत्या. बघा बघा बघा. हाय हाय वर्षाताई, हाय हॅलो नमस्कार. बरं बरं दादा नमस्कार. मी शेतकरी, मतदान केलं. रेहानाताई धन्यवाद. चार्ज फिल्टर करा. हां ओके ओके. तसं घाबरून जाऊ नका, मी चॅनल बंद कराय. <laughs> नाही बंद केलेला नाही चॅनल. बोला हसाय काय झालंय? मतदान केलं, हसाय नका. वर्षाताई हाय ताई, जेवण झालं का? हो झालं वर्षाताई, बोला. चला कमेंट करा सगळे पटपट. बघा आपल्या राजम्याच्या दाऱ्यावर आहेत आपण. जेव हा झालं झालं. आता ही नेमकी कमेंट कोणी केली? मायदादानी केली का कोणी केली म्हणायचं? आमच्या पायात साप सोडताय का? चॅनल बंद करतो म्हणून आम्ही घाबरलो. नका नका घाबरू नका तसं सारखं. राजमा पातळ झाला काय? नाही नाही, इथं हे बघा, हे हे केलं होतं, काय म्हणायचं ते, सोयाबीनचं बुचाड रचलेलं होतं इथं, त्याच्यामुळं इथं उगवलं नाही, पुन्हा लावणं बी झालं नाही. सोयाबीनीच्या बुचाडाच्या जागेवर जरा झालंय पातळ, त्याच्यावर पुन्हा लावणं बी झालं नाही. छान आहे राजमा, खाली बघा चांगला आहे. पण इथं परमेश्वर दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. चला कमेंट करा सीसीवरचे सगळेजण. सीसीला राहू नका.
जागी जागी ज्वारी घाला वैरणी येतं. नमस्कार ताडे, तुला नमस्कार. नाही हो, रिकाम्या जागी ते उटके रिकाम्या जागी नाही आता. स्प्रिंकलर नाही का तुमच्याकडं? आहे की स्प्रिंकलर ना, पण आता ते जरा फुलं लागायलेत ना राजम्याला. मग फुलं लागायल्यामुळं म्हणले स्प्रिंकलरनं भिजवत नाही तर, म्हणून आपलं स्प्रिंकलरनं नाही भिजवायला. हे बघा, असं मोकळंच पाणी लावून दिले. स्प्रिंकलर वगैरे आहे, पण आता फुलं लागायल्यावर हे करत नाहीत ना. रमेश दादा हाय, नमस्कार. काय चालू आहे शेतात काम? दाऱ्यावर आहे, दाऱ्यावर, दाऱ्यावर आहे दादा. हे बघा, पाणी चालू आहे राजम्याला. चला, बाकीचे पण कमेंट करा सीसीवरचे सगळेजण. दारी धरायचं म्हणजे सोपं नाही हो काम इथं, सारखं पाणी फुटत आहे, काय सांगायचे. आमच्याकडे काळं हुलगं म्हणतात याला. होय, भरपूर काम करती बघताय रे विजय दादा, करावं लागतंय, विलाज नाही. शेतकऱ्याला कामं केल्याशिवाय सरतंय का सांगा बरं? कामं तर करावीच लागतात. वाघाचा देव आहे. काय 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 तुमच्याकडे वाघाचा देव आहे, मला कळलं नाही हो दादा. दोन पाणी लागते होय. आम्ही स्प्रिंकलरने ठेवतो. अं, सिद्धा काय ते श्रीधर दादा, स्प्रिंकलरनं दोन पाणी स्प्रिंकलरनं दिलेत आपण, पण हे कसं ह्यानं चालू आहे भुईपाटानं पाणी, म्हणले फुलं बिलं झडून जातात म्हणे, त्याच्यामुळं चालू आहे हे असं. आमचा राजमा शेंगात आहे, लवकर पेरला असेल, आमचा जरा उशिरा पेरलाय. काय राजमा आहे की आपल्याला आताशी फुलं लागायला लागलीत बघा, सगळं सारखं नाही, आताशी काय फुलं लागायलीत. आहो ताई, तुमच्याकडे बिबट्या आहे का वाघ? बिबट्या वय नाही नाही. रेना ताई काय झालं? चाल तुम्ही लगेच बोला की. काय झालं रेना ताई, काय झालं? अगं तायडे, उन्हाळी मिरची लावा, दर भेटते बघ. लावली लावली थोडीशी, जास्त नाही, थोडीशी लावली दादा, लावली थोडी. आता ही आमच्याकडे बोकड काय मल्चिंग मल्चिंग डिम्प करून मल्चिंग ड्रीप करली वय. नाही नाही, मल्चिंग will drip नाही, ड्रीप नाही, काय नाही केलेलं आम्ही, असंच रिकामं चालू आहे पाणी. ते मल्चिंग ड्रीप करून, हा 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 हा, गुडघे बरोबर आहे राजमा आमचा. होय, लवकर पेरला असेल श्रीधर दादा. विजय दादा, मल्चिंग ड्रीप करून नाही लावलेली, अशीच लावली पाटालाच.
काय नाही, ब्लाऊज शिवायचे. ओके ओके ताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. ब्लाऊज शिवतात काय तुम्ही? आम्ही तर काठी आम्ही तर तार काठी करतो मिरचीला. होय, तार काठी करतात का? बरं. चला बाकीचे कमेंट करा सीसीवरचे सगळेजण. आठ नंबर कुणी केलंय नेमकं लाईक हे? आठ नंबरला लाईक कुणी केलं? कोण आहे लाईव्हला? कुणी केलं आठ नंबर लाईक? आओ तू लाईव्ह बंद करून नको तायडे, मी आहे. ओके ओके, मी जातो काय तायडे? बर बर. आठ नंबर लाईक केलं. नऊ नंबर लाईक केलं ताई प्लीज. Okay okay okay. चला बाकीचे पण कमेंट करा सीसीवरचे सगळेजण. नंबर फेस ओपन करा ताई आता प्लीज. फेस नाही ओपन करत आहे अनुराग दादा. आपण कधीच फेस ओपन करत नाही, लाईव्हच अशी असते आपली, माहिती नाही का? चला बाकीचे कमेंट करा सीसीवरचे सगळेजण. काल वहिनी आलेल्या लाईव्हला माझ्या, आम्ही खूप गप्पा मारल्या, तुम्ही झोप काढत होता. होय, मी झोपले होते काय? काय माहिती नाही बघा, मग झोपले असेल जरा. आम्ही झोपीच्या आळकच आहेत. केव्हा होईल मग ओपन चॅनल मोनो झाल्यानंतर?
मी झोपा काढत होती. कधी हो रेणुताई? रोहन बोरे, हाय, नमस्कार. के मी लाईव्ह चालू करतो काय तायडे, तू येणार काय सांग मला. हो दादा, येईन नक्की लाईव्हला तुमच्या. चला पंधरा मिनटं एक वीस मिनटं घेणार आहे फक्त लाईव्ह, जास्त वेळ नाही टाईम. नको रे बाबा, आम्ही मोठे शेतकरी आहोत. बर. आहे एवढं बास झालं आहे. बरं बरं. रात्री लाईव्ह कोणाकडे चालू होता तुमचा? मी पण होतो, लाईक केला आहे. आम्हीच होतो दादा, दुसरं नव्हतं कोणी. काल ठीक साडेदहाच्या दरम्यान आमच्याकडंच होता, आमच्याकडंच. आम्हीच होतो तो रेणुताई. जय शिवराय, जय शंभूराजे. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. त्यांना मी बांगड्या दाखवल्या, माझं दुकान आहे ना. होय. अरे देवा, मला काय माहिती हो रेहनाताई. शर्यत आहे, चाललोय आता. बर बर रेहनाताई, मला काय माहिती हो दुकान आहे म्हणून. मला दाखवलं बांगड्या, त्यांना दाखवल्या चोरून चोरून. किती वाजता लाईव्ह घेतात? संध्याकाळी नऊ वाजता घेत असलात तर मी पण येते बांगड्या बघायला संध्याकाळी. जातो बस एकटी हसत.
चला बाकीचे कमेंट करा सीसीवरचे सगळेजण पटपटा. आर के बिबट्या सुटलाय. आमच्याकडं नाही आर के, आमच्याकडं नाही आहे बिबट्या. लाईव्ह संपल्यावर विचारा ना त्यांना. बर बर बर. हो साडेआठ वाजता घेणार आहे. बर बर बर. मी येते रे ना ताई. साडेआठ वाजता मी येते तुमच्या लाईव्हला. कुठून आहे मग? मी धाराशिवरून आहे, धाराशिव. आम्ही धाराशिवकर आहोत. नाही तुमचा आवाज विकायला येतो मी, तुम्ही नव्हता. मीच होते हो. तुम्ही या ना मिरजला आता, मला बांगड्या देते. बरं बरं नक्की येईल ताई, आल्यानंतर तुमची भेट नक्की घेऊ तर. मीच होते दादा. तोंडाला बांधल्यामुळं आवाज बदल येतोय. बिबट्या आहे मग तिकडे तो बारामतीमध्ये गेलाय अहिल्यानगरमधून. बर बर बर. आम्ही धाराशिवकर आहेत, आपल्या इकडं नाही बिबट्या दादा.
लपून नाही हो बसली दादा, लपून नाही बसली. अयो दाऱ्यावर आहे हो, दाऱ्यावर आहे.